बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur महानगरपालिका अग्निशमन विभागामार्फत आज पंचगंगा घाटावर पूर परिस्थितीत बचाव कार्य आणि प्रात्यक्षिके यांचे सादरीकरण करण्यात आले. kolhapur महापालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी, पोलीस अधिकारी, इतर पदाधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत हे सादरीकरण पार पडले. यावेळी आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांनी पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलाच्या उपकरणांची पाहणी करत आढावा घेतला. पूर परिस्थितीत निवारण करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. तसंच गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी प्रशासनाला मदत करावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
आता फायर टीमच्या मार्फत kolhapur महानगरपालिकेने मॉक ड्रिल घेतलेले आहे. आम्ही सगळे फायरच्या इक्विपमेंट्सच्या पण तपासणी केलेली आहे आणि आमच्या पूर्ण फायरच्या टीम आणि महानगरपालिकेच्या पण सगळे अधिकारी कर्मचारी हा पूर परिस्थिती फेस करण्यासाठी सज्ज आहे. मागच्या वर्षी पण आपण एकंदरीत सगळ्यांच्या कॉर्डिनेशनमध्ये काम केले होते. वेगवेगळे NGOs आणि लोकांच्या पण म्हणजे चांगल्या प्रमाणेच आम्हाला NGOsकडून आणि आता पण आपल्यासोबत मल्टिपल NGOs आहे. इथे पण मी त्यांच्या काही सदस्यांना भेटले तर सगळ्यांच्या सहकार्याने, लोकप्रतिनिधींच्या, आमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आपण असं काम केले होते आणि एक सुद्धा कॅज्युअलिटी मागच्या वर्षी शहरामध्ये झाले नव्हते. तेच परिस्थिती आपण ह्या वर्षी पण मेंटेन करण्याचे आमचे प्रयत्न राहणार आणि चांगल्या प्रमाणे मिनिमम डॅमेजेस करण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि ह्याच्या तयारी म्हणून आम्ही ऑलरेडी निवारा केंद्र आमच्या शाळेमध्ये आणि मागच्या जे काही सभागृहामध्ये वगैरे जो लिस्टेड आहे तिथे सुरू केलेले आहे आणि तिथे टॉयलेट्स आणि पिण्याच्या पाण्याच्या वगैरे व्यवस्था पण आम्ही महानगरपालिकेच्या मार्फत करणार आहोत. गाळ काढण्याचा पण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी आमच्या फायनल फेसेसमध्ये आहे. पोकलाईन मार्फत आता नालामधून जे काम गाळ काढण्याचं काम आहे ते अजून सुरू आहे. ते जवळपास 70% झालेले आहे. अजून ते 30% राहिलेले काम आता पुढच्या 1-2 आठवड्यामध्ये आम्ही संपवणार आहे. बाकी पाणी पुरवठा इन केस काळमवाडीला काही विषय झाला तर आम्ही शिंगणापूरच्या ॲक्टिवेट करण्यासाठी महानगरपालिकेच्या स्वनिधीमधून जवळपास 42 लाख आत्ताच आपण सबस्टेशन आणि ट्रान्सफॉर्मरच्या दुरुस्तीसाठी ठेवलेले आहे. त्यांचे टेंडर फ्लॅश केलेले आहे आणि ओव्हरऑल आपल्याला कुठलाही पूर परिस्थिती या मान्सूनचा कुठलाही आपल्याला एक आपत्तीच्या परिस्थिती निर्माण झाले तर ते त्यांच्यासमोर जाण्यासाठी महानगरपालिका सज्ज आहेत. एवढंच आमच्या सहकार्याने काम करावे आणि लोकांना पण माझ्या विनंती आहे की पावसाळ्याच्या वेळी आमच्या फायरच्या टीम या प्रशासनाच्या मार्फत जे काय सूचना दिले जाणार आहे त्यांचे आपण पालन करावा आणि प्रशासनाचे सहकार्य करावा.